नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore सर्व नवनियुक्त तलाठी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनियुक्त तलाठी यांचे कामकाज भाग दोन हा व्हिडिओ बघणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण नवनियुक्त तलाठी यांना कशा पद्धतीने सहाय्यक म्हणून आपल्या सजेवर कामकाज करायचं असतं याबाबत माहिती घेतलेली होती. आज आपण तलाठी यांचं जे मूळ कामकाज आहे ते काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ते कामकाज करणं अपेक्षित आहे याबाबत माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या नवीन सजेवर त्या ठिकाणी रुजू होता तर त्या ठिकाणी तुम्हाला आपले जे कोणी सिनियर तलाठी असतात तर त्यांच्या हाताखाली त्या ठिकाणी विविध कामकाज आपल्याला समजून घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे मी मागील व्हिडिओमध्ये बोललो होतो की तलाठी दप्तर हा जो विषय आहे, तलाठी दप्तर म्हणजे तलाठी कामकाजाचा एक प्रकारे आरसाच असतो. त्यामुळे तलाठी दप्तराचा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी अतिशय इत्थंभूत असा अभ्यास समजून घेणं, करून घेणं फार फार आवश्यक आहे. याच्यामध्ये मित्रांनो कृष्णा भोगे यांचं तलाठी गाव नमुने या नावाचं एक पुस्तक आहे, तर किंवा तलाठी मार्गदर्शिका कृष्णा भोगे यांचं पुस्तक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळालं तर निश्चितपणे ते घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला तलाठ्यांचं कामकाज कशा पद्धतीने चालतं, त्यानंतर तलाठ्यांचे एक ते एकवीस गाव नमुने त्या ठिकाणी काय काय असतात, त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबी अंतर्भूत असतात, हे सर्व डिटेल त्या ठिकाणी पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम खंड चार जो आहे, एक ते चार हे चारही खंड महत्त्वाचे आहेत, परंतु खंड चार हा तलाठ्यांना मार्गदर्शनपर असा फार चांगला असा खंड आहे. खंड चार तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आपले सिनियर तलाठी यांच्याकडून मिळवून घेऊ शकतात. म्हणजे मित्रांनो, हे जे दोन पुस्तकं मी सांगितले ते जर वाचले तर निश्चितपणे तुम्हाला तलाठी दप्तराचे जे गाव नमुने आहेत एक ते एकवीस नमुने, तर ते निश्चितपणे योग्य प्रकारे समजून येतील. आता मित्रांनो, जरी ई फेरफारद्वारे कामकाज तलाठी यांचं सुरू झालेलं असेल तरी लॅपटॉपमध्ये त्या ठिकाणी भरपूर अशी माहिती स्टोअर केलेली असते. याच्यामध्ये जे एक ते एकवीस नमुने असतात तर यांचीसुद्धा माहिती त्या ठिकाणी असते. पूर्वी गाव नमुना सहा ज्याला फेरफार नोंदवही असं म्हणायचो, तर ती फेरफार नोंदवही आणि जे काही जुने जुन्या नोंदवह्या होत्या तर त्या पूर्णपणे आता तालुक्याला रेकॉर्ड रूमला त्या ठिकाणी जमा करून घेण्यात आलेल्या आहेत आणि सर्व कामकाज हे लॅपटॉपद्वारे त्या ठिकाणी चालत असतं. म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी जे डेली कामकाज आहे तर ते म्हणजे तलाठ्यांनी त्या ठिकाणी विविध जे काही व्यवहार होतात, मग खरेदी विक्री व्यवहार असतील, वारस नोंदी असतील, बोजा कमी करणे, बोजा चढवणे वगैरे अशा प्रकारच्या ज्या फेरफार नोंदी घ्यायच्या असतात तर त्या लॅपटॉपमध्ये ई फेरफार जे काही ॲप आहे किंवा आपण ई फेरफार प्रणाली म्हणूया, संगणीकृत प्रणाली, तर त्या प्रणालीमध्ये त्या ठिकाणी फेरफार घ्यायचे असतात आणि ते फेरफार मंडळ अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी मंजूर करून घ्यायचं कामकाज हे तलाठी यांचं असतं. म्हणजे मित्रांनो, या भागामध्ये तुम्ही एक ते एकवीस नमुने याबाबत तुमच्या सिनियर तलाठ्यांना किंवा तुमच्या मंडळ अधिकाऱ्यांना विचारणा करा. एक ते एकवीस नमुन्यामध्ये काय काय बाबी अंतर्भूत आहे तर हे सुद्धा त्या ठिकाणी माहिती करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक ते एकवीस नमुने तुम्ही बघा, तुम्ही बघितल्यानंतर कमेंटसुद्धा करा किंवा मी एक ते एकवीस नमुने बघितले. या पार्ट दोनमध्ये, भाग दोनमध्ये एक ते एकवीस नमुन्यांबाबत मी सांगितलेलं आहे. पुढील पार्टमध्ये अजून सविस्तर माहिती मी देणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जय हिंद.